ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. निपाणीत दलित संघर्ष समिती संघटनेच्या शाखेची स्थापना. कर्नाटक राज्य दलित संघर्ष संघटनेची शाखा निपाणी येथे अकरा मे रोजी सुरू करण्यात आली. माऊली शंकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही शाखा स्थापन करण्यात आली. दलित संघर्ष समितीचे कर्नाटक राज्याचे खजिनदार सिद्धाप्पा कांबळे यांच्या हस्ते निपाणी शाखेचं उद्घाटन करण्यात आलं. संघटनेचे जिल्हाध्यक्ष मानतेश तळवार, अशोक लाडके यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी उपस्थित सामाजिक कार्यकर्ते व निपाणी तालुक्यातील पदाधिकारी यांचा संघटनेच्या वतीने सत्कार करण्यात आला. अध्यक्षस्थानी कर्नाटक राज्य संघटनेचे खजिनदार सिद्धाप्पा कांबळे हे होते. यावेळी हिटलर माळके, अशोक लाके, रेखाताई कांबळे, सनी माने, चंदाताई कांबळे, दिलीप कांबळे यांनी आपले मनोगत व्यक्त केलं. यावेळी रोहित बिद्रोळे, दादासो तराळ, दीपक मधाळे, डॉक्टर इंद्रजित भोसले, अध्यक्ष माळके, गौतम हुक्केरी, प्रकाश नंदकोरे, तेजस कांबळे, नितीन लाके, सुशील कांबळे, उज्ज्वला हंचिनाळे, दीपा शास्त्री, यासिन मणेर, पिंटू सावंत, सिद्धार्थ भोसले, लक्ष्मी कांबळे, गीता तराळ, अलका यादव, सुरेखा गिरी, अश्विनी कोकाटे, रत्ना माळके, सुलाबाई कांबळे उपस्थित होते. सूत्रसंचालन सुशील कुमार कांबळे यांनी केलं. MAHANKARYA NEWSसाठी गौतम जाधव, निपाणी.